महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे एक देश एक निवडणूक विधेयक हे उद्या लोकसभेमध्ये सादर होणार आहे. भाजपमधील सर्व खासदारांना उपस्थित राहण्यासाठी व्हीप बजावण्यात आलेला आहे. दुपारी बारा नंतर दिल्लीमधल्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रस्ताव सादर केला जाणार आहे. एक देश एक निवडणूक हे विधेयक लोकसभेमध्ये अंतिमतः सादर होत आहे आणि यासाठी सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, एक देश एक निवडणूक हे विधेयक अंतिमतः आता लोकसभेमध्ये उद्या सादर होणार आहे आणि यासाठी व्हीप देखील बजावण्यात आला आहे. सगळ्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
जान्हवी, आपण बघू शकतो उद्या अत्यंत महत्वाचा दिवस जो आहे हिवाळी अधिवेशन दिल्ली या ठिकाणी संपन्न होणार आहे, कारण की भारतीय जनता पक्षाने जो आहे आपला व्हीप जो आहे तो बजावलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या सर्व खासदारांना उद्या संसदेत हजर होण्यासाठी जे आहे सांगितलं आहे. व्हीप जो आहे तो बजावण्यात आलेला आहे. एक देश एक निवडणूक याबद्दलचा उद्या प्रस्ताव जो आहे तो सादर होणार आहे. राष्ट्रपती जे आहेत रामनाथ कोविंद यांच्या समोर जो आहे हा प्रस्ताव जो आहे तो सादर करण्यात येणार आहे. खरं तर भारतीय जनता पक्षाकडनं एक मोठी प्रकारची पहिल्याच वर्षामध्ये आताच आपण Lok Sabha निवडणुका ज्या आहेत त्या संपन्न झालेल्या आहेत आणि त्यानंतर पहिलाच एक मोठा निर्णय जो आहे तो उद्या प्रस्ताव जो आहे त्याचा त्या निर्णयाचा जाहीर होण्याची जाहीर होणार आहे.
जी
आणि यावर विरोधकांनी मात्र मागील पाच महिन्यांपासून जो आहे गदारोळ संसदेमध्ये आधीपासून केलेला आहे आणि त्याचमुळे जे आहे एक देश एक निवडणूक यासाठी भारतीय जनता पक्षाने बजावलेला व्हीप आणि त्यानंतर मात्र विरोधक यांची काय प्रतिक्रिया असणार आहे, दिल्लीमध्ये मोठी खलबत जी आहे ती होणार आहे.
जी जी
यामध्ये इंडिया आघाडी एनडीए आघाडीच्या विरोधात नेमकं अजून काय करणार हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. जान्हवी.
जी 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 शुभम, खरंच या घटनेकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.